तुमचं नाव काय?
गौरव जंगम, रहिमतपूर.
रहिमतपूरहून आलात. अ, याची ब्रीड कोणती?
ही अमेरिकन बुल एक्सेल्स आहे.
हम्म, हम्म, हम्म. याची हां हां ब्लड लाईन कोणते?
अडीच वर्षाची फिमेल आहे. ब्लड लाईन ती अं, आपल्या घरचीच ब्लड लाईन आहे.
घरचेच आहे.
हो.
किती वर्षाचे?
एक अडीच वर्षाची फिमेल आहे.
अडीच वर्षाचे आहे. त्याचा व्यायाम वगैरे काय घेता?
व्यायाम काय आपलं रोजचं अं, चालणं वगैरे, अं, आठवड्याला पोहणी, एवढंच.
हां. अ, त्याचा डाएट प्लॅन काय?
डाएट काय आपलं पेडिग्री आणि घरचंच व्हेजेस, प्युअर व्हेज आहे.
चालेल चालेल. आणि हे हे काय सांगा, ह्याचे ब्रीड कोणती?
हा हा अमेरिकन बुलचाच मेल आहे.
हां.
अं, या फिमेलचा बच्चा आहे ह्यो. हा मेल आठ महिन्याचा आहे, रो- रोजर लाईनचा मेल आहे.
या. हां.
आपल्याला सेलिंगसाठी मेल अवेलेबल आहे.
हां का?
हा, चीप रेटमध्ये मेल द्यायचा आहे ह्यो.
हां.
फक्त आठ महिन्याचा मेल आहे.
डॉक्युमेंट सहित, कागदपत्र सहित?
हो, विथ पेपर आहे मेल, वॅक्सिनेशन फाईल आणि विथ पेपर सहित मेल द्यायचा आपल्याला.
चालेल. हा, तुमचा फोन नंबर पण सांगितलं तर तुम्हाला डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकतो.
बहात्तर एकोणपन्नास एक्क्याऐंशी शहाऐंशी झिरो सहा.
परत एकदा सांगा.
बहात्तर एकोणपन्नास एक्क्याऐंशी शहाऐंशी झिरो सहा. हे मुजो. आता मस्त. इकडे चल.